नमस्कार, माझं नाव अपेक्षा प्रकाश जाधव. मी DHSची एक्झाम दिली होती. आमची एक्झाम 1 डिसेंबरला झाली होती. एक्झामच्या वेळीही पूर्ण एक्झामची जी प्रोसेस होती, प्रक्रिया होती, ही अत्यंत ट्रान्सपरंट पद्धतीनेच झाली होती. तिकडे आमचं व्हेरिफिकेशन आणि ह्या सगळ्या गोष्टीतही पूर्णतः पारदर्शकता दिसली. त्यानंतर आमचे आज दिनांक 17 तारखेला आरोग्य भवन पुणे येथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते. इथेही आमचे अत्यंत छान स्वागत करण्यात आले. इथे सगळी व्यवस्था सुंदर होती, स्वच्छता बाळगलेली होती आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वेळी जे काही आमचे डाऊट्स होते किंवा काही कोणाला प्रॉब्लेम आले तर ते अत्यंत व्यवस्थितपणे पार पाडण्यात आले. तसेच आपले आरोग्यमंत्री महोदय डॉक्टर तानाजी सावंत व आरोग्य भवन पुणे यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी एवढे छान सगळं केले आणि एक तरुण उमेदवार म्हणून मला या प्रोसेसमधून जाण्यासही आनंद वाटला. Thank you.
Me proper Ahmednagar जिल्ह्यामधला आहे. मी डिसेंबरला DHSची एक्झाम दिली होती. आता माझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि आज मी आलेलो, सगळं गोष्ट बऱ्यापैकी चांगले झाले. माननीय तानाजी सावंत यांच्या अंडर भरपूर काही गोष्ट प्रोसेस खूप चांगली झाली. ह्यामध्ये आम्हाला काही जे डाऊट आले ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये भरपूर क्लिअरली ह्यांनी सांगितले आणि जे पण प्रोसेसमध्ये काही पण अडचण आली ह्यांनी सहायता केली. आणि आरोग्य विभागमध्ये सगळं स्वच्छता होती आणि आम्हाला म्हणजे प्रॉपरली गायडन्स केलं आणि ऑर्डर आमचं 3 वाजेपर्यंत सगळं काही हातात आलेलं आहे. एका दिवसात ही प्रोसेस झालेली आहे आणि आम्हाला खूप भारी एक्सपिरियन्स भेटला याचा आणि आम्ही तुम्हाला सुद्धा सांगतो की DHSसाठी फॉर्म टाका किंवा अप्लाय करा.
नमस्कार, माझं नाव नम्रता धनंजय नवले आणि मी सातारमधून आली आहे. मी 1 डिसेंबर 2023 रोजी अधिपरिचारिका या पदासाठी परीक्षा दिली होती. ती परीक्षा अतिशय खूप ट्रान्सपरंट पद्धतीने पार पाडण्यात आली होती. त्यावेळेला जितकी शिस्तबद्धता होती तितकी आजही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आल्यानंतर होते. मी इथे सकाळी 9 वाजता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आले आणि आज आलेल्या दिवशी मला ऑर्डर हातामध्ये भेटलेली आहे. इथल्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य करून काही अडचण आली असेल तर ते शांतपणे समजावून सांगितलेले आहे. या उपक्रमाबद्दल आपले माननीय मंत्री तानाजी सावंत व तसेच आरोग्य विभागाचे सर्व अधिकारी यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी इतका चांगला उपक्रम आपल्या इथे राबवला. तसेच येणाऱ्या होतकरू पिढीला मी सांगू इच्छिते की आरोग्य विभागाचे जे काही एक्झाम येतील त्याच्यामध्ये फॉर्म भरा, त्याच्यामध्ये खूप चांगले चान्सेस आहेत करिअरचे आणि सगळेच माणसं आपल्यासाठी खूप सपोर्टिव्ह असतात. धन्यवाद.